तर Raj Thackeray आता मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी दाखल झालेले आहेत. वर्षावर ते बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी दाखल झालेले आहेत. हे दृश्य आपण पाहतोय, Raj Thackeray वर्षावर दाखल झाले, ते वर्षावर बाप्पाचं दर्शन घेणार आहेत. वर्षावर बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी Raj Thackeray वर्षावर दाखल झालेले आहेत. मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी Raj Thackeray आलेले आहेत. वर्षावर ते बाप्पाचं काही वेळातच दर्शन घेणार आहे, त्यासाठी ते वर्षावर दाखल झालेले आहेत. हे दृश्य आपण पाहतोय, Raj Thackeray वर्षावर दाखल झाले. सध्या Raj Thackeray मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी वर्षावर दाखल झालेले आहेत. सध्या वर्षावर Raj Thackeray बाप्पांचं दर्शन घेणार आहेत.
Zee चोवीस तास.